कॉलेजचे दिवस होते. शेवटचं वर्ष आणि शेवटचा परीक्षेचा पेपर. पेपरच्या दिवशी सर्वांनी ठरवलं होतं की पेपर कसाही जावो, पण आपण काही दिवसानंतर एकत्र फिरायला जायचंच. कारण आता परीक्षेचा निकाल लागल्यावर सगळे नोकरीच्या मागे पळतील. मग हे स्वातंत्र्य, ही मजा परत भेटणार नाही. पेपर झाला. आदेश, मी, रवी आणि सूरज आम्ही कॉलेजच्या कट्ट्यावर आलो. रवी आणि सूरजला पेपर अवघड गेला होता, पण आदेश आणि मला ठीक गेला होता. सगळ्यांनी झालेल्या पेपरचा विषय बाजूला ठेवून फिरायला कुठं जायचं ते चालू झालं. सर्वांनी ओळखीची ठिकाणे सांगितली. कोण बोललं किल्ल्यावर जाऊ, कोण बोललं थंड हवेच्या ठिकाणी, कोण बोललं गोव्याला जाऊ. आदेश म्हणाला, थांबा रे, आपण सर्वजण माझ्या गावी जाऊ. माझं गाव प्रेक्षणीय स्थळ नाही. माझ्या गावात समुद्र नाही, नदी नाही, पण खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. घाट, पवनचक्क्या, डोंगर आहेत. माझं घर म्हणजे जुना वाडा आहे. तिथे विहीर आहे. खूप मजा येईल. माझे काका काकी तिथंच राहतात. जेवणाचा बेत पण जोरात होईल. मटन चिकनची पार्टी करू. जवळच असलेल्या डोंगरावर ट्रेकिंगला जाऊ. सगळेजण हे ऐकून खूप खुश झाले. तिथे जायला तयार झाले. सूरज म्हणाला, घसा ओला झाला पाहिजे बाबा, तरच मी येणार. रवी म्हणाला, मी येणार. आदेश म्हणाला, आकाश तू? मी म्हणालो, पिण्याचा कार्यक्रम करणार असाल तर मी येणार नाही. तुम्ही पिला तर तुम्हाला भान राहत नाही. आदेश म्हणाला, म्हणून तर तुला नेतोय, तू पाहिजेस यार. हे बघ आकाश, परत ही मजा भेटणार नाही. सूरज म्हणाला, तू पिऊ नकोस, पण तू यायचं म्हणजे यायचं. सगळ्यांनी मला गोड गोड बोलून विनवण्या करून तयार केलं. दिवस ठरला. संध्याकाळी सगळ्यांनी आदेशच्या घरी भेटायचं ठरवलं. आदेश त्याची गाडी काढणार होता. रवी, सूरज आणि मी असे तिघेजण आदेशच्या घरी पोचलो. तीन दिवस आम्ही आदेशच्या गावी राहणार आणि फिरणार होतो. आदेशचं गाव म्हणजे सातारा जिल्ह्यातलं माण तालुक्यातलं वरळी नावाचं गाव. आम्ही साताऱ्यावरून कोरेगाव म्हसवड मार्गे त्याच्या गावी जाणार होतो. मध्ये गोंदवलेला रवीच्या घरी जायचं होतं. रात्री सर्व सामान गाडीवर बांधायला आम्हाला संध्याकाळचे साडेसात वाजले. नंतर आदेशच्या घरी सर्वांची जेवणं झाली. रात्री साडेआठ वाजता आम्ही निघालो. सगळे खुश, मजा करायच्या हिशोबाने निघाले होते. प्रवास सुरू झाला. मी काही बोलत नाही म्हणून सगळे माझी टिंगल करत माझ्यावर हसत होते. खरं तर मला सूरजचा राग आला होता, कारण सूरजने एक पूर्ण दारूचा बॉक्स आणला होता. तो पितो आणि भांडण करतो, तमाशा करतो, मारामारी करतो. सकाळी उठलं की बोलतो, मी काय केलं? आम्ही रात्री बाराला कोरेगाव फाट्यावरून आत आलो. नवीन झालेल्या रस्त्यावर आदेश गाडी जबरदस्त पळवत होता. अचानक गाडीतून आवाज आला आणि गाडी बंद पडली. सगळे झोपेतून गाडीच्या आवाजाने उठले. मी म्हणालो, काय झालं रे आदेश? आदेश म्हणाला, थांब बघतो. रवी म्हणाला, कसला आवाज आला? सूरज म्हणाला, कुणाला उडवलंस रे? आदेश आणि मी गाडीतून उतरलो. गाडीचं बोनेट खोललं तसा धूर यायला लागला.
पूर्ण सुनसान रस्ता. जवळपास साधं घर नव्हतं का लाईट नव्हती. आदेशने शॉर्टकटने येण्यासाठी चांगला हायवे सोडला होता. आम्ही हायवेपासून खूप आत होतो. आम्ही पुरेपूर अडकलो होतो. आजूबाजूला फक्त झाडी, शेतं, रस्त्याला एक माणूस नाही का गाडी नाही. कुणाच्याच मोबाईलला नेटवर्क नव्हता. आत्ता काय करायचं म्हणून सगळ्यांनी गाडीत बसायचं ठरवलं. तेवढ्यात दोन चाकी गाडीचा आवाज आला. लाईट दिसली. मी उतरून हात दाखवला. तो माणूस थोडा घाबरला आणि पुढे जाऊन थांबला. तो माणूस म्हणाला, काय झालं? मी म्हणालो, अहो काका, गाडी बंद पडली आहे, जवळ कुठे मेकॅनिक भेटेल का? माणूस म्हणाला, अर्र, इथं कुठे भेटणार मेकॅनिक? असं कर, पुढं हॉटेल आहे, तिथं विचार कुणाला तरी. मी आणि आदेश त्या काकांसोबत गाडीवर हॉटेलकडे निघालो. ते काका आम्हाला हॉटेलला सोडून निघाले. हॉटेल नंदिनी. पूर्ण जंगलात एकच असं उनाड हॉटेल. हॉटेल चकाचक रॉयल वाटत होतं, पण रात्रीचं कोणी दिसत नव्हतं. आम्ही रिसेप्शनला गेलो. फक्त एक बाई होती. तिच्या साडीवर नावाची एक पाटी पण होती. तिचं नाव होतं कमला. कमला म्हणाली, बोला सर. मी म्हणालो, आमची गाडी रस्त्यावर बंद पडली आहे, आम्हाला जवळ कुठे मेकॅनिक मिळेल का? कमला म्हणाली, सर, हे गाव आहे, तुम्हाला इथून दहा किलोमीटरवर एक मेकॅनिक भेटला असता. आदेश म्हणाला, भेटला असता म्हणजे? कमला म्हणाली, तो बेवडा आहे, झोपला असेल. असं करा, तुम्ही आज हॉटेलवर राहा, उद्या सकाळी आमचा कामगार येईल, त्याच्यासोबत त्याला बोलवू. आदेश म्हणाला, चालेल. किती आहे भाडं एका रूमचं? आम्ही चौघे आहोत. कमला म्हणाली, फक्त दोनशे रुपये. आदेश म्हणाला, चालेल, पण आमचे मित्र रस्त्यात आहेत, त्यांना कसं आणू? फोन करून बोलवू पण शकत नाही. कमला म्हणाली, तिथे माझी स्कूटी आहे, ही घ्या चावी, तुम्ही त्यांना घेऊन या. आदेश म्हणाला, खूप खूप आभार तुमचे. मी आदेशला बाजूला घेऊन आलो आणि म्हणालो, आदेश, हॉटेलमध्ये कशाला थांबायचं? आदेश म्हणाला, मग काय, रात्र गाडीत काढायची? मी म्हणालो, मला ही बाई ठीक वाटत नाही. आदेश म्हणाला, तू गप्प बस, हॉटेलमध्ये आपण सुरक्षित राहू. तिथं जंगलात रस्त्यावर राहणं खूप अवघड आहे. चोर असतात, पैशासाठी मारायला कमी करणार नाहीत, जनावर असू शकतात. मी म्हणालो, बरं. आदेश म्हणाला, तू इथं थांब, मी त्या दोघांना दहा मिनिटात आणतो. खरं तर ती बाई मला ठीक वाटत नव्हती. तिचं बोलणं, आमच्याकडे बघणं मला गडबड वाटत होती. कोणत्या हायफाय हॉटेलचं भाडं दोनशे रुपये असू शकेल? एवढं कमी तर शक्यच नाही. ती बाई मला विचित्रच वाटत होती. मोकळे सोडलेले केस, डोक्यावर लाल मोठी कुंकवाची टिकली, घारे डोळे, डोळ्यात काजळ, लाल साडी, भूत वाटत होती. मी विचार करत होतो तेवढ्यात मागून कोणीतरी आलं.
कमला म्हणाली, काय झालं सर? मी दचकत म्हणालो, काही नाही. कमला म्हणाली, या, आपण ते येईपर्यंत नोंदवहीत सर्व नोंद करून घेऊ. मी घाबरतच हो म्हणालो. मी आणि ती रिसेप्शनवर आलो. तिने वही काढली आणि विचारपूस सुरू केली. सर्व नोंद झाली. तेवढ्यात हे तिघे पण आले. कमला म्हणाली, सर, तुम्ही जेवणार का? आदेश म्हणाला, नाही, आम्ही जेवलोय, आम्हाला फक्त रूम द्या. कमला म्हणाली, सर, तुमच्या दोन रूम बुक केल्यात. आदेश म्हणाला, अहो दोन नको, एकच द्या. बाई म्हणाली, एका रूममध्ये चौघांची झोपण्याची सोय होणार नाही. आदेश म्हणाला, चालेल, द्या मग. कमला म्हणाली, तुम्ही ड्रिंक करणार आहात का? सूरज म्हणाला, हो, आमचा स्टॉक आम्ही आणलाय. कमला म्हणाली, मग त्यासोबत चकना काही हवाय का? रवी म्हणाला, काय काय भेटेल? कमला म्हणाली, चकली, फरसाण, शेंगदाणे, नॉनव्हेज, चायनीज सुद्धा भेटेल. सूरज म्हणाला, आदेश, एक नंबर काम केलंस. मॅडम, आम्हाला चकली शेंगदाणे पाठवा. रवी म्हणाला, चिकन सिक्स्टी फाय भेटेल का? मॅडम म्हणाल्या, हो मिळेल सर, फक्त थोडा वेळ लागेल. आदेश म्हणाला, चालेल आम्हाला. कमला म्हणाली, ईशा, रोहिणी, साहेबांच्या बॅगा न्या, त्यांना रूम दाखवा. असं बोलताच दोन शर्ट आणि शॉर्ट घातलेल्या मुली आल्या आणि आदेशच्या हातातली बॅग घेऊन पुढे निघाल्या. हॉटेलमध्ये एकही पुरुष नव्हता, सर्व स्त्रियाच दिसत होत्या. हे जरा विचित्रच होतं. आदेश आणि मी पुढे निघालो. त्या बाईने सूरजला मागे बोलावलं. ती त्याला काहीतरी बोलली, पण तिने ती गोष्ट सांगितल्यावर सूरज खुश होता. आमच्याजवळ आला आणि म्हणाला, भाई लोग, अपने को फ्री बॉडी मसाज मिलने वाला है. रवी, आदेश हे ऐकून खुश होते. पण मला आता अजून संशय यायला लागला होता. गावच्यासारख्या ठिकाणी एवढ्या सुविधा, ते पण कमी पैशात. आम्ही रूमवर आलो. त्या मुली पण आमच्याकडे हसत वेगळ्या नजरेने बघून गेल्या. आदेश म्हणाला, आधी पिऊ, मग मसाज घेऊ, मग झोपू. आत्ताशी दीड वाजलेत. मी म्हणालो, मी झोपतो, मला खूप झोप आली आहे. रवी म्हणाला, तुझं आयुष्य वाया गेलं हेच तुला नंतर वाटत राहील. मजा करायला शिक, घे जरा एक घोट. मी म्हणालो, नको मला, घ्या तुम्ही. मी फ्रेश होऊन एका रूममध्ये झोपलो. हे दुसऱ्या रूममध्ये प्यायला बसले. मला गाढ झोप लागली होती. अचानक मला जाग आली. हातातलं घड्याळ बघितलं तर तीन वाजले होते. यांचा कुणाचा आवाज येत नव्हता. मी उठून दुसऱ्या रूमकडे गेलो तर तिथं फक्त दारूच्या संपलेल्या बाटल्या, मोकळे अर्धे दारूचे भरलेले ग्लास होते. तिथं या तिघांपैकी कोणीही नव्हतं. मी त्यांना आजूबाजूला शोधलं तर कुठेच कोणी दिसलं नाही. हॉटेल पूर्ण शांत होतं. मी डोळे चोळत चोळत रिसेप्शनला गेलो. तिथं पण कोणी नव्हतं. फोन करायचा म्हटलं तर मोबाईल नेटवर्क नव्हता. काय करावं, कुठं शोधावं सुचत नव्हतं. हॉटेलच्या आजूबाजूला शोधावं म्हणून मी हॉटेलच्या मागे पाहिले. तिथे एक दरवाजा दिसला. तिथे जातोच तोच पायाखालची जमीन सरकली.
एका सेकंदात घामाघूम झालो. समोरचं चित्र बघून चक्कर आल्यासारखं झालं. तीन बायका रक्ताने माखलेल्या रवीला नेत होत्या. त्याला प्लॅस्टिक पिशवीत गुंडाळला होता. मला त्याच्या हातातल्या ब्रेसलेटमुळे कळलं, तो रवी होता. पूर्ण पिशवी रक्ताने भरली होती. तो रवीच आहे का ते कळत नव्हतं. रवी निपचिप होता, काहीच हालचाल नव्हती. यावरून कळलं रवीला मारलंय. एक बाई म्हणाली, सुनंदा, एका बकऱ्याला हलाल केलाय, खड्डा खणून ठेवलाय ना, या साल्याला टाका खड्ड्यात, अजून तीन बकरे लवकरच कापून येतील, आटपा लवकर. तिचं ते शब्द ऐकून आपले मित्र आणि मी संकटात सापडलोय याची जाणीव झाली. तीन बायका पुढे गेल्यावर हळूच मी त्या दरवाजाकडे धावलो. एक वाट तळघरात गेली होती. तळघराकडं पाहिलं तर रक्ताचे ठिपके दिसले. मी सगळीकडे बघत बघत पुढे सरकलो. त्या रक्ताचे ठिपके बघत मी एका खोलीसमोर आलो. पाहतो तर काय, समोरचं दृश्य इतकं भयानक होतं की मला काय करावं सुचत नव्हतं. आदेश आणि सूरजला लाकडी खांबांना बांधलं होतं. दुसरं कोणी नव्हतं. त्यांची तोंडं ओठातून दोर ओवून शिवली होती. हात पाय काटेरी ताराने बांधले होते. बिचाऱ्यांचे डोळे लाल होऊन अश्रूंनी भरले होते. हातावर खिळे ठोकून ते त्या लाकडी खांबात रुतवले होते. इतकं हिंसक चित्र मी आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलं होतं. मला बघून ते इशारे करू लागले. तिथं समोर सगळी हत्यारं ठेवली होती. मी तिथली पकड घेऊन खिळे काढण्याचा प्रयत्न करू लागलो. तोच बायकांचा हसण्याचा आवाज आला. मी घाबरलो. एका कोपऱ्यातल्या खिडकीचा पडदा बघून पडद्यामागे लपलो. पहिली बाई आली, ती रिसेप्शनिस्ट होती. कमला म्हणाली, एक संपला, आता ही दोघं. दुसरी बाई म्हणाली, मॅडम, चौथा बोकड कधी कापायचा? कमला म्हणाली, सुनंदा, घाई नको करू, आधी ह्यांना तडपवायचं, मग चौथ्याला मारायला जास्त मजा येईल. सुनंदा म्हणाली, रेखा, त्या पहिल्याचं ब्रेसलेट चेन काढलीस का? सोन्याची होती ती. रेखा म्हणाली, काढली गं, सोनं सुटतं का माझ्या डोळ्यात? शेवटच्या वेळी एकाचा गाल फाडून सोन्याचा दात तोडला होता. कमला म्हणाली, खिदळू नका जास्त, या किड्यांना मारायचं आहे अजून. मला हे सगळं ऐकून या खतरनाक बायका असून यांनी खूप जणांना मारलंय याची जाणीव झाली. पण ह्या असं का करतायत? पैशासाठी का अजून कशासाठी, हेच कळत नव्हतं. रेखा म्हणाली, मॅडम, तोंड शिवलेत, हातात खिळे मारलेत, आता पुढं काय? कमला म्हणाली, वा, दोघांना त्या खिळ्यांच्या धोपटण्याने बडवा, जरा अंगावर लाल रंग येऊ द्या. तिने हुकूम देताच सुनंदा रेखाने दोघांना त्या खिळ्यांच्या धोपटण्याने मारायला सुरुवात केली. कमला म्हणाली, बस, लगेच मारून टाकू नका. माझ्यासमोर सगळं चालू होतं आणि डरपोकसारखा मी बघत होतो. एका क्षणातच सूरज आणि आदेश रक्ताने माखले गेले. तोंड शिवल्यामुळे त्यांना ओरडता पण येत नव्हते. कमला म्हणाली, दोघांची हाताची पायाची बोटं कटरने तोडा. दोघे हसत हसत बोटं तोडायला लागली.
रेखा म्हणाली, मॅडम, हा मेला. कमला म्हणाली, काय? असा कसा मेला? पाणी मार, उठव. अजून तडपवायचं आहे. एवढं सोपं मरण नाही. रेखा म्हणाली, मेलाय तो. सूरजला ही क्रूर वेदना सहन झाली नाही आणि त्याने जीव सोडला. तिघी हसायला लागल्या. रेखा म्हणाली, मॅडम, तुम्हाला पाप लागणार. त्याची शेवटची इच्छा नाही विचारली तुम्ही. कमला म्हणाली, हो की. अरे रे, याला विचारा मरायच्या आधी. तोंड उसवा त्याचं. सुनंदा पुढे आली आणि आदेशच्या ओठांचा दोरा जोरात ओढला. आदेशचे सुजलेले ओठ फाटले. तो जीवाच्या आकांताने किंचाळला, पण त्याला ओरडता पण येत नव्हतं. कमला म्हणाली, किंचाळू नको. तुझ्या मदतीला कोण येणार नाही. इथे आपल्याशिवाय कोणी नाही. तुझी शेवटची इच्छा बोल. आदेशला बोलताच येत नव्हतं. तो काय बोलणार? आदेश म्हणाला, का का? कमला म्हणाली, ओके, तुझी शेवटची इच्छा आहे की तुला असं का मारतोय हे ऐकायचं आहे. रेखा, सुनंदा हसायला लागल्या. सुनंदा म्हणाली, सांगा मॅडम, आपला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. कमला म्हणाली, तू मरणार आहेस कारण तू पुरुष आहेस. पुरुष या धर्तीवरचा कचरा, घाण आहे जे आम्ही साफ करतोय. तू जर स्त्री असतास तर वाचला असतास, पण तू पुरुष आहेस ज्याची या जगात गरज नाही. या जगात पुरुषाने जन्म घेऊन काय केलंय? लोकसंख्या वाढवली, बलात्कार केले, ॲसिड हल्ले केले, स्त्रियांचा मानसिक शारीरिक छळ केला, शक्तीचा वापर करून स्त्रीला मनस्ताप दिला, आईबापाला रस्त्यावर आणलं, प्रत्येक स्त्रीला वाईट नजरेने बघून डोळ्याने विनयभंग केला, स्त्रीला भोगाची वस्तू बनवली, स्त्रियांनी पोरं सांभाळायची, घरं बघायची, मोठ्यांची काळजी घ्यायची आणि पुरुषांनी बाहेर जाऊन घाण खायची. काही कमी पडलं की स्वतः किती श्रेष्ठ आणि स्त्रिया किती नीच आहे हेच दाखवायचं. कॉलेजच्या पोरांना मिशा नाही फुटल्या तर बाजारात जाऊन स्त्रियांना विकत घ्यायचं. स्त्रियांचा बाजार खोलून त्यांचं शोषण करणारे पुरुष, अशा सर्व पुरुषांना आम्ही संपवणार. इथं फक्त स्त्रियाच राहतील. जे पुरुष स्त्रीपुढे झुकून राहतील तेच जगतील. आतापर्यंत दोनशेच्या वर पुरुष आम्ही संपवलेत. त्यांना एवढ्या क्रूरतेनं मारलं की परत पुरुष म्हणून जन्मच घेणार नाहीत ते. भविष्यात हॉटेल नंदिनीच्या शाखा उघडणार. पहिला प्रत्येक तालुक्यात, नंतर प्रत्येक जिल्ह्यात, नंतर प्रत्येक राज्यात, नंतर प्रत्येक देशात आणि नंतर प्रत्येक खंडात. सगळीकडे शाखा पसरून पुरुषांना क्रूर मरण देणार. त्याचे लाईव्ह व्हिडिओ बनवणार. प्रत्येक क्षणाला तुम्हाला वाटलं पाहिजे, का पुरुष झालो? पुरुषांची संख्या जास्त याच गोष्टीचा घमंड आहे तुम्हाला. तो आम्ही तोडणार. भविष्यात स्त्रीप्रधान देश असणार. राष्ट्रपती, पंतप्रधान, आमदार, खासदार, नगरसेवक स्त्रियाच असणार.
सैन्यात फक्त स्त्रियाच असणार. पुरुषांनी देश चालवून देशाची वाट लावली. भ्रष्टाचार, अधोगतीकडे देश नेला. आम्ही जगाला शिकवू, स्त्रीपेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. स्त्रीला रस्त्यात बघून प्रत्येक पुरुषाची नजर झुकली पाहिजे. अभ्यासात हुशार असून देखील स्त्रियांना दुय्यम स्थान भेटतं. कळलं का? तू विचार कर, तू कसा तडपणार आहेस ते. सुनंदा. सुनंदा म्हणाली, बोला मॅडम. कमला म्हणाली, भाषण संपलं. या पुरुषाला क्रूर शिक्षा मिळालीच पाहिजे. ज्या वाईट नजरेने हा स्त्रियांकडे बघतो त्याच्या डोळ्यात ॲसिड टाकून याचे डोळे फोडा. ज्या वाईट विचाराने हा स्त्रीला स्पर्श करेल त्या हाताचे तुकडे करा. ज्या जिभेचा वापर याने स्त्रीला फसवण्यासाठी केलाय त्या जिभेवर जळता कोळसा टाका. आणि शेवटचं एकच वस्तू जी पुरुषाला पुरुष बनवायला मदत करते, बलात्कार करायला प्रोत्साहन देते, ती वस्तू कापा. वेदना इतक्या वाईट असल्या पाहिजेत की शरीर कापत राहिलं पाहिजे. पुरुष संपवा. मॅडमचा हुकूम सुनंदा आणि रेखाने अंमलात आणताच आदेशने जीव सोडला. कमला म्हणाली, कसे लगेच मरतात हे पुरुष. रेखा. रेखा म्हणाली, बोला मॅडम. कमला म्हणाली, दोघांच्या मुंडी हातोड्याने तोडा. दोघांच्या पूर्ण शरीराचे बारीक तुकडे करा आणि आपण पाळलेल्या गिधाडांना टाका. मी निपचिप उभा राहून ते क्रूर दृश्य पाहिलं. खूप रडलो, पण मी काहीच करू शकलो नाही. कारण त्या तिघी नव्हत्या, दहापेक्षा जास्त होत्या. तळघरात मी घुसलेली खोली सोडून तीन चार अजून खोल्या होत्या. काय करावं काहीच सुचत नव्हतं. माझ्यासमोर आदेश आणि सूरजचे तुकडे तुकडे झाले. ते सगळे तुकडे मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून सुनंदा रेखा घेऊन गेल्या. तेवढ्यात बाहेरून एक बाई धावत आली. ती बाई म्हणाली, मॅडम, तो चौथा माणूस रूमवर नाहीये. कमला ओरडून म्हणाली, तो माणूस नाही, तो पुरुष आहे. माणसं चांगली असतात. घाबरू नका. आपला भाग सोडून तो कुठेच पळू शकत नाही. रसिका, तू गाडी घेऊन रस्ते शोध. माझ्या तावडीतून कोणता पुरुष वाचूच शकत नाही. सगळे गेले. मॅडम एकटीच तिथं होती. मॅडम मोबाईल बघायला लागल्या. मी धाडस करून हळूहळू पुढे सरकलो. कमला म्हणाली, ए तू. ती काय बोलणार तोच मी समोरचं खिळ्यांचं धोपाटणं उचलून तिच्या कानावर मारलं. ती बाजूला पडली. मी ते तसंच हातात घेऊन पुढं जातोय तोच रेखा समोर आली. तिलाही मी पाठीत मारलं. ती ओरडत खाली कोसळली. तिचा आवाज सुनंदाला गेला, त्यामुळे ती सावध झाली. तिच्याकडे असलेली बंदूक तिने बाहेर काढली आणि माझ्या दिशेने चालवली. मी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण गोळी हाताला चाटून गेली. परत गोळी चालवणार तोच ते धोपाटणं पूर्ण शक्तीने मी सुनंदाच्या डोक्यात मारलं. ती तशीच खाली पडली. गोळीचा आवाज ऐकून सर्व बायका बाहेर हातात हत्यारं घेऊन माझ्या दिशेने ओरडत पळायला लागल्या. मी मागच्या दरवाजाने बाहेर पडलो. पळत पळत पुढे रिसेप्शनपर्यंत आलो. तिथं अडकलेली स्कूटीची चावी घेतली आणि स्कूटीकडे पळालो. गाडी चालू करून मी निघतोय तोच दोन तीन गोळ्या समोरून झाडल्या गेल्या.
गाडीची हेडलाईट फुटली. एक आरसा फुटून माझ्या हातात काच घुसली. पण मी भानावर नव्हतो. जीवाच्या आकांताने परत साताऱ्याच्या दिशेने निघालो. पुढचं काहीच दिसत नव्हतं. तेव्हा चंद्राच्या प्रकाशावर अंदाजे गाडी चालवून मी हायवेला लागलो. लगेच गाडी बाजूला झाडीत घुसवली. तिथंच लपून बसलो. मागून दोन चारचाकी गाड्या माझा पाठलाग करत होत्या. एक गाडी साताऱ्याच्या दिशेने तर एक म्हसवडच्या दिशेने गेली. दोन्ही गाड्या गेल्यावर मी हायवेवर आलो. एक ट्रक आला. तो मुंबईच्या दिशेने निघाला होता. त्याला विनंती करून मी ट्रकात बसलो. घडलेल्या प्रसंगाने आणि जखमाने तिथेच मी बेशुद्ध पडलो आणि मी जेव्हा उठलो तेव्हा मी त्याच हॉटेलच्या रूमवर होतो. समोर सर्व बायका हसत होत्या. सुनंदा म्हणाली, याला कसं मारायचं मॅडम? कमला म्हणाली, ह्याने आपल्याला खूप पळवलंय, त्याची शिक्षा तर त्याला दिलीच पाहिजे. हातापायावर ॲसिड ओता. माझ्या हातावर ॲसिड ओतलं. माझा हात जळजळू लागला. मी हात झटकत ओरडून दरवाजाकडे पळायला लागलो. तर मागे हसण्याचे आवाज आले. पाहतो तर काय, मागे आदेश, रवी आणि सूरज होते. आदेश म्हणाला, झोपेत कुठे पळतोयस? मी घामाने पूर्ण भिजलो होतो. रवी म्हणाला, चहा गरम होता का रे? सूरज, रवी आणि आदेश समोरून हसायला लागले. ते ॲसिड नव्हतं तर रवीने माझ्या हातावर गरम चहा ओतला होता. सूरज म्हणाला, अंथरुणातच आंघोळ केली वाटतं. सगळे हसायला लागले. म्हणजे ते सगळं स्वप्न होतं. स्वतःला सांभाळून मी खाली बसलो आणि हसायला लागलो. मी स्वतःला मनात विचारलं, स्त्रिया एवढ्या क्रूर असू शकत नाहीत आणि ते होण्याआधी आपण सर्व स्त्रियांचा आदर करायला हवा. घरातल्या स्त्रियांना मदत करायला शिकलं पाहिजे. या जगात स्त्री आणि पुरुष दोघांपैकी कोणी श्रेष्ठ नाहीत. दोघं समान आहेत. जिथं स्त्री कमी पडते तिथे पुरुष असतो. जिथे पुरुष कमी पडतो तिथे स्त्री असते. दोघांची एकमेकांना गरज होती, आहे आणि असेल. आपल्या प्रत्येकात काहीतरी कमी असते हे कधीच न विसरता समोरचा आहे तसंच त्याला स्वीकारणं शिकलं पाहिजे. आपल्या समाजात स्त्रियांना खूप कमी लेखलं जातं. अजूनही गाव पातळीवर शिकून काय करणार मुली हीच गोष्ट समजून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं. पण एक गोष्ट कधीच विसरली नाही पाहिजे, ती म्हणजे एक स्त्री पुढची पिढी घडवते. तिला शिक्षित, सक्षम करून तिचा आदर करणं, तिला आधार देणं यातच खरा पुरुषार्थ आहे. सर्व पुरुषांनी स्त्रियांचा आदर करायला शिका, नाहीतर माझं स्वप्न नक्कीच खरं होईल. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.